धुळे सुरत महामार्गावरील चौकी शिवारातील पोलीस चौकीजवळ दोन, बारी का बारी जबर, दोन ट्रक मध्ये अपघात कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका पुन्हा सुरू झाली असून महामार्गावर अपघाताचे सत्र केव्हा हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटातील पोलीस चौकीजवळ दोन मालट्रक मध्ये अपघात झाला असून तीन जण जखमी झाले आहेत धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील पोलीस मदत केंद्राजवळ गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास धुळ्याकडून नवापूरच्या दिशेने सन्मयका घेऊन जाणारा ट्रक क्रमांक आर जे एकोणीस एई त्र्याहत्तर सदुसष्ट हा ट्रक महामार्गावर मार्गक्रमण करत असताना याचवेळी मका भरून येवला येथून अहमदाबादकडे जाणारा ट्रक भरदा वेगाने मागून येणारा ट्रक क्रमांक जी जे बारा बी व्ही अडतीस सत्तावन्न याचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा ट्रक पुढे मार्गक्रमण असलेल्या ट्रकवर जाऊन आदळला व पुढे शेतात चाळीस पन्नास फूट अंतरापर्यंत जाऊन विजेच्या खांबाला धडकला आहे है। तर हैदराबादहून जोधपूर येथे जाणारा हा ट्रक रस्त्याच्या खाली खड्ड्यात पलटी झाला आहे या अपघातात शेतातील पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे तसेच विजेचे खांब व तार देखील तुटून नुकसान झाले आहे या अपघातात अमीर खान रहीम पठाण वय पस्तीस रमजान खान पुसल खान पठाण वय वीस बीके खान उस्मान खान पठाण वय तेवीस सर्व राजस्थान हे जखमी झाले आहेत अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य धाम महाराज संस्थांद्वारे मोफत सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी सर्व जखमींना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले आय एन डी टी व्ही न्यूजसाठी निलेश गावित यांचा रिपोर्ट